आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे. हो का? ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती आणि शेतीमालाला हमीभाव या मागण्यांच्या पूर्ततेसाठी नागपूर इथे अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी शेतकरी संघटनेच्या वतीनं सरकारच्या विरोधात महाएल्गार आंदोलन पुकारण्यात आलं. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं अहिल्यानगर जिल्ह्यामधनं आणि पारनेर तालुक्यामधनं शेतकऱ्यांसह मोठ्या संख्येनं नागपूरकडे भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते आंदोलनासाठी रवाना झाले आहेत. राज्यामधील विविध शेतकरी संघटनेच्या वतीनं नागपूर इथे महाएल्गार आंदोलन पुकारण्यात आलं. या आंदोलनामधनं शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आणि शेतीमालाला हमीभाव या विषयांची मागणी सरकारकडे केली जाणार आहे. त्यामुळे या आंदोलनामधनं सरकारला मागण्या मान्य करण्यासाठी शेतकरी संघटना भाग पाडणार आहे. त्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यामधनं या महाएल्गार आंदोलनामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी होण्यासाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचं नियोजन करण्यात आलंय. भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर, सामाजिक कार्यकर्ते रामदास गावटे, अशोक आंधळे, बाळशीराम पायमोडे, संतोष वावळे तसेच पोपट दरेकर, बाळासाहेब वाळुंज, संजय भोर, नंदू साळवे चेअरमन, संजय भोर, तेजस भोर, अविनाश भोर, अजित वाडेकर, काशीनाथ गोळे, रामदास साळवे, बबन भोर, सुरेश गोळे, शंकर भोर, बाळासाहेब वाडेकर, बाळासाहेब भोर, एकनाथ वाडेकर, मंजाबापू वाडेकर, नंदन भोर, संतोष गागरे, गोरख पठारे, जयवंत वाळुंज, सोपान बालवे, सतीश बागल, प्रकाश गायकवाड, दत्तात्रय झंजाड, मच्छिंद्र वाळुंज, संजय पवार यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
महायुती सरकारचे जे काही मुख्यमंत्री आहेत त्यांनी निवडणुकीपूर्वी घोषणा केली होती की आम्हाला सत्ता द्या, आम्ही आम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला कर्जमाफी देऊ. पण सध्या ते आता पूर्णतः हे सगळं विसरलेले आहेत. ते बोलतात आता सध्या ही योग्य वेळ नाहीये, पण अक्षरशः आपण पाहतोय अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे, पूर्ण जमिनी खरडून गेलेल्या आहेत. पूर्ण आता सध्या मालांची जर परिस्थिती बघितली तर शेत शेतकऱ्यांच्या हातात काही नाही, शिल्लक राहिलेलं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं गरजेचं असताना पण हे सध्या टोलवाटोली क-, करतायत. आपण बाकीचं जर बघितलं, सोयाबीन असेल, कापूस असेल, अक्षरशः कवडीमोल भावानं विकला जातोय. म्हणजे अक्षरशः शेतकरी कसा देशोधडीला लागेल अशीच व्यवस्था या महायुती सरकारने सध्या निर्माण केलेली आहे. म्हणून आता आम्ही ठरवलेलं आहे की जोपर्यंत हे कर्जमाफी देणार नाही तोपर्यंत आम्ही नागपूर या ठिकाणाहून उठणार नाही. आज देसवडे या ठिकाणाहून जवळपास पन्नास गाड्या आणि नगर जिल्ह्यातून जवळपास दीडशे गाड्या भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून नागपूर या ठिकाणी निघत आहेत. आणि जोपर्यंत आम्हाला कर्जमाफी देणार नाही आम्ही तोपर्यंत नागपूर सोडणार नाही अशी ठाम भूमिका घेऊन आम्ही आज या ठिकाणून निघालेलो आहोत. मुख्य माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, तुम्ही त्वरित कर्जमाफी जाहीर करा, अन्यथा पुढील काळात अतिशय तीव्र असं आंदोलन होईल आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये शेतकरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय दाख-, राहणार नाहीत.
आज पारनेर या ठिकाणाहून, पारनेरच्या देसवडे या गावातून भूमिपुत्र शेतकरी संघटना यांच्या वतीने जो काही आज हा महाएल्गार मेळाव्याला पाठिंबा म्हणून एक महामोर्चा या ठिकाणाहून आम्ही आज चालू केलेला आहे. भूमिपुत्र शेतकरी संघटना, त्याचप्रमाणे किसान सभा आणि पारनेर तालुका लोकजागृती सामाजिक संस्था यांच्या वतीने आम्ही या मेळाव्याला सर्व कार्यकर्ते आज मोठ्या संख्येने नागपूरकडे या ठिकाणाहून निघालेलो आहोत आहेत. आणि आज आमचा संध्याकाळी नागपूर या ठिकाणी मुक्काम असणार आहे. हा जो काही महाएल्गार मेळावा आहे, या मेळाव्याच्या निमित्ताने आणि आंदोलनाचं जे आमचं कारण जे, जे आहे ते शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे हा प्रमुख मुद्दा घेऊन आम्ही या ठिकाणाहून या नागपूर या ठिकाणी कूच करत आहे सर्व शेतकरी बंधू. आणि कर्जमाफी झाल्याशिवाय आणि शेतकऱ्यांना हमी माना भावाचा जो प्रश्न आहे तो आमचा सुटल्याशिवाय त्या ठिकाणाहून आम्ही सर्व शेतकरी जे आहेत हे काही तिथून हलणार नाही. अशा पद्धतीचा भव्य आणि दिव्य महाएल्गार मेळावा, महाएल्गार मोर्चा हा नागपूर जी काही उपराजधानी आहे आपल्या राज्याची, या राजधानीवर आम्ही धडक धडकावणार आहोत. आणि मोठ्या संख्येने शेतकरी आंदोलनक आंदो आंदोलक या महामोर्चामध्ये पारनेर तालुक्यातून सामील झालेले आहेत. या ठिकाणी आम्ही पन्नास ते साठ गाड्यांचा जो ताफा आहे तालुक्यातून तो आता आज या ठिकाणाहून नागपूरच्या दिशेने कूच करत आहोत.
शेतकरी एकजुटीचा
विजय असो शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, कर्जमाफी, कर्जमाफी, सात बारा कोरा, सात बारा कोरा, कर्जमाफी, कर्जमाफी.
आज या ठिकाणी पारनेर तालुक्यामधून भूमिपुत्र शेतकरी संघटना आणि अहिल्यानगर किसान सभेच्या वतीनं आणि त्याचप्रमाणे लोकजाती जागृती संस्था जवळा या तिन्ही संघटनेच्या वतीनं तालुक्यामधून चलो नागपूर हा जो शेतकऱ्याकरता आवाज उठण्याकरता जे आपण दौरा आयोजित केलेला आहे, त्या दौऱ्यामध्ये प्रामुख्याने सातबारा हा कोरा झाला पाहिजे, संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या ज्या विविध गरजा आहेत, हमी भाव असेल, किमान भाव असेल, आज शेतकऱ्यामध्ये फार मोठी आज वाईट अवस्था आहे. कोणत्याही पिकाला, कांदा असेल, सोयाबीन असेल, फुलशेती असेल, कुठल्याही पिकाला हमी भाव नाही. ते हमी भाव मिळण्याकरता शेतकऱ्याला एक चांगल्या प्रकारचं उभारी देण्याकरता हा जो महाएल्गार योजना एक आपलं आंदोलन आयोजित केलेलं आहे, ते आज आंदोलन नागपूर नियोजित असून या ठिकाणी आणि त्या नागपूरमध्ये राज्यामधून सगळ्या संघटना एकवटल्या आहेत. असा एक अभूतपूर्व अभूतपूर्व महाएल्गार योजना आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि त्या आंदोलनामध्ये शेवटपर्यंत हमी भाव मिळेपर्यंत आणि शासनातून खातेपूर्वक हमी मिळेपर्यंत उठणार नाही असा या ठिकाणी सर्वांनी आपण निर्धार केला आहे. तर त्या निर्धार योजनेला आम्ही तिन्ही संघटनेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शेतकरी.
पुत्र शेतकरी संघटनेचा तालुका प्रवक्ता आहे आणि सर्वच स शेतकरी संघटना या महाएल्गारामध्ये उतरलेल्या आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं जे आश्वासन शा शासनाने महायुती सरकारने दिलं ते पु त्या स्वप्नाची पूर्ती ते करू पाहत नाहीत. टोलवाटोलव त्यांची चालू आहे. एवढ्या मोठ्या कारखानदारी स्वरूपाचे जे कर्ज असतं ते माफ होतं, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी काय त्यांची देण्याची मानसिकता दिसत नाही आणि म्हणून सर्वच शेतकरी संघटना या नागपूरकडे वळालेल्या आहेत आणि आम्ही कर्जमाफी घेतल्याशिवाय परत माघारी येणार नाही अशी आमची ठाम भूमिका आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय वाडेकर साहेब यांनी या छोट्याशा गावामधून जवळजवळ पाचशे ते सहाशे शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा हा नागपूरकडे आम्ही जात आहोत.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.